Hello friends, welcome back to my channel. काल आपण मुंबई उच्च न्यायालय प्रश्नपत्रिका 1 पाहिली होती. आज दुसऱ्या क्रमांकाची बघणार आहोत. लिपिक, शिपाई, हमाल कोण किंवा ड्रायव्हर या कोणत्याही पदासाठी तुम्ही अप्लाय केला असेल तर तुमच्यासाठी उपयुक्त आहे. इव्हन इतर कोणत्याही एक्झामसाठी तुम्ही ही प्रश्नपत्रिका उपयुक्त असू शकते. तर GS, GK, Marathi, English या सब्जेक्टचा याच्यामध्ये समावेश आहे. तर पहिला प्रश्न बघा, केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाचे मुख्य खंडपीठ कोठे आहे? तर बघा नवी दिल्ली येथे आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या ऐतिहासिक निर्णयात भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाविरुद्ध मार्गदर्शक तत्त्वे घालून दिली आहे? तर बघा विशाखा विरुद्ध राजस्थान. ब्रिटिशांनी भारतासाठी लागू केलेला नसलेला कायदा कोणता आहे? तर तो आहे भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा. तर समान नागरी संहितेवर कोणत्या खटल्यात सविस्तर चर्चा झाली आहे? तर शहाबानो प्रकरण याच्यामध्ये झाली आहे. भारतातील पहिला विधी आयोग कोणत्या व्हॉइसरॉयच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आला? तर लॉर्ड मॅकॉले यांच्या अध्यक्षतेखाली. पुढचे प्रश्न बघा, पाण्याचा गोठण बिंदू किती असतो? तर 0 अंश सेल्सिअस असतो. कांदा कापताना कोणता वायू बाहेर पडतो? तर अमोनिया वायू जो आहे तो बाहेर पडतो. चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला? तर तो चीन या देशात लागला आहे. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? तर ते वर्धा येथे आहे. BCG लस कोणत्या रोगापासून बचाव करते? तर क्षय रोगापासून ते बचाव करते. मराठीचे प्रश्न आपले पुढचे, पुल्लिंग शब्द ओळखा. तर यामध्ये जोगी जो आहे तो पुल्लिंग शब्द आहे. शांत या शब्दाचा समानार्थी शब्द, तर नीरव जो आहे तो म्हणजे समानार्थी शब्द आहे. पुढील शब्दामधून विशेषण ओळखा. तर कट्टर हा विशेषण आहे. रूप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. तर त्याचा असणार बेरूप. पुढील पर्यायामधून कवयित्रीचे नाव नसलेला पर्याय सांगा. तर आरती प्रभू हे कवयित्रीचं नाव नाही आहे, बाकीचे सगळे कवयित्रीचे नाव आहेत. पुढचे आपले इंग्रजीचे प्रश्न आहेत. Dash of the helpers are available. तर इथे असणार आहे नन असणार आहे. पुढे बघा, She has eaten dash dash the chocolates in the box. तर याचा आन्सर असणार आहे all. She has eaten all the chocolates in the box. पुढचं dash dash of the teachers are absent today. तर इथे असणार some of the teachers are absent today. I would like dash dash cup of coffee. तर अ येणार इथे, म्हणजे a. I would like cup of coffee. पुढचा प्रश्न बघा, I saw dash dash old woman near the door. तर ॲन वुमन येणार इथे, ॲन ओल्ड वुमन. ठीक आहे. अशा प्रकारचे आपण 20 प्रश्न इथे सगळे बघितलेले आहेत. तुम्हाला जो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच पुढे आपण सगळे टॉपिक कवर करणार आहोत. ठीक आहे.